कोकण पदवीधर काँग्रेसचे उमेदवार रमेश कीर यांनी निरंजन डावखरेंवर साधला निशाणा. काँग्रेसचे कोकण पदवीधर उमेदवार रमेश कीर यांनी पत्रकार परिषद घेत विद्यमान आमदार निरंजन डावखरे यांच्यावरती निशाणा साधत पदवीधरांसाठी कोणतंही काम केलं नसल्याची थेट टीका केली आहे. यावेळी मनसेने घेतलेल्या माघारीचा फायदा आम्हाला होईल असं सांगताना मतदार सुज्ञ आहे, त्यामुळे नेमका कोण कोणाला पाठिंबा देत आहे हे त्यांना चांगलंच कळेल असा टोला देखील मनसेला लगावला आहे. यावेळी मित्रपक्षांनी देखील अर्ज भरले होते, मात्र आम्हाला सहकार्य व्हावे यासाठी त्यांनी हे अर्ज मागे घेतले आहेत. त्यामुळे मित्रपक्षांचे सहकार्य आम्हाला नक्कीच मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
आज अधिकृतपणे महाविकास आघाडीतर्फे कोकण पदवीधर मतदारसंघासाठी माझं नाव महाविकास आघाडीतर्फे घोषित झाल्यावर पहिल्यांदाच मी ठाणे शहर जिल्हा काँग्रेसमध्ये आज इथे आलेला आहे. ही निवडणूक आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने लढणार आहोत. कोकणातल्या पदवीधर, सर्व पदवीधरांचे, मग ते पदवीधर बेकार असू देत किंवा नोकरीवाले असू देत, या सगळ्या पदवीधरांचे प्रश्न सोडवण्यासाठी आमचा प्रामाणिकपणे प्रयत्न असणार आहे. प्रामुख्याने शिक्षकांचे जे प्रश्न आहेत ते सोडवणं हे आम्हाला जास्त महत्त्वाचं वाटतं आहे, कारण कोकणात हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. पेन्शन हा देखील, जुनी पेन्शन लागू करणं हा देखील आमच्यासाठी प्राधान्याने विषय आहे. UPSC, MPSCचं शिक्षण जिल्हानिहाय विद्यार्थ्यांना उपलब्ध व्हावं याच्यासाठी देखील आम्ही प्रयत्नशील आहोत. त्याचबरोबर शिक्षण शासनाच्या माध्यमातून शैक्षणिक जे काय बदल होतात त्या सर्वांवर लक्ष ठेवणं हे देखील या माध्यमातून आम्ही करण्याचं ठरवलेलं आहे. नाही, मुळात असं आहे की आम्ही हे गेली 5-6 महिने सदस्य नोंदणी करतो. काँग्रेस पक्षातर्फे अतिशय चांगल्या पद्धतीनं नोंदणी झालेली आहे. त्यात आमचे सर्व मित्रपक्ष आहेत, त्यांनीही नोंदणी केलेली आहे. त्यामुळे नोंदणी हा विषय आज आमच्यासाठी फार महत्त्वाचा नाही आहे. लोकांना 26 जूनला मतदानासाठी फक्त मतदान केंद्रापर्यंत आणणं हेच आमचं प्रामुख्याने महत्त्वाचं काम असेल, जे आम्ही कार्यकर्त्यांच्या आमच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, जुनी पेन्शन लागू करण्यासाठी आम्ही आग्रही असणार आहोत. शिक्षकांचे जे प्रश्न आहेत ते आम्ही सोडवणार आहोत. पदवीधरांचे प्रश्न आहेत ते आम्ही सोडवणार आहोत. याचं कारण असं आहे की पदवीधर ही व्याख्याच एवढी मोठी आहे की पदवीधर हा प्रत्येक क्षेत्रात आहे. त्यामुळे त्या प्रत्येक क्षेत्रातले पदवीधर, त्यांचे वेगवेगळे प्रश्न यांच्याकडे आपल्याला आत्मीयतेने बघण्याची गरज आहे, जे दुर्दैवाने गेल्या कित्येक वर्षात या मतदारसंघाच्या माध्यमातून कोकणातल्या पदवीधरांचे प्रश्न सुटलेले नाहीत, हे मी इथे स्पष्टपणाने नमूद करतो.
खासदारकीची निवडणुका झाल्यानंतर पहिल्यांदाच कोकणामध्ये काँग्रेसला विधानसभा किंवा विधान परिषद यासाठी पहिल्यांदाच उमेदवारी मिळालेली आहे. त्याकरिता सर्वप्रथम इंडिया अलायन्सचा आणि आमच्या नेतृत्वाचा आम्ही आभार मानतो.
कोकण पदवीधर मतदारसंघासाठी रमेशभाई कीरना जी उमेदवारी मिळालेली आहे, तिच्यासाठी पालघरपासून अगदी कल्याण अंबरनाथपासून ते सिंधुदुर्गापर्यंत सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते सज्ज झालेले आहेत आणि येणाऱ्या 10 दिवसामध्ये आम्ही सर्वजण एकत्र येऊन जास्तीत जास्त मताधिक्य रमेश कीर साहेबांच्या पारड्यात पाडण्यासाठी प्रयत्नशील राहू आणि त्यांना विजयी कसे करता येईल यासाठी काँग्रेस एकदिलाने आणि सर्व महाविकास आघाडीतील घटकांना एकत्र घेऊन काम करेल.